नमस्कार.
नमस्कार, आज तुमचा आवडता ShrijiRecipes channel तुमच्यासाठी दिवाळी स्पेशल फराळची नवीन रेसिपी घेऊन येत आहे, बेसन लाडू. आणि बाकी दिवाळी फराळाची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, ती चेकआउट करायला विसरू नका. चला तर बघूया बेसन लाडूसाठी लागणारी सामग्री. आता आपण बघूया बेसन लाडूसाठी लागणारी सामग्री. ही आपण चणा डाळ एक किलो गिरणीतून रवेदार दळून आणली. नंतर ही अर्धा किलो पिठी साखर, तूप, नंतर हे थोडंसं केशर दूध आणि सुंठ आणि जायफळ पूड.
चला तर आपण आता लाडू बनवायला सुरुवात करूया. आपण आता कढई तापत ठेवली आहे. आपल्याला जाड बुडाचीच कढई घ्यायची आहे आणि आता कमी गॅ कढई तापली की आपण कमी गॅसवर पीठ भाजून घेणार आहोत. आपण आता ते एक किलोचं माप सांगितलं होतं. आता वा या वाटीच्या प्रमाणे मी पाच वाट्या डाळीचं पीठ आणि तीन वाट्या साखर घेतलेली आहे. आणि आता आपण थोडं थोडं तूप टाकून भाजणार आहे. एकदम तूप टाकायचे नाही. आता आपण थोडं तूप टाकणार आहे आणि हे पीठ आता हे छान असं आपण खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपण कमीच ठेवणार आहे. जोरात जर केली तर लगेच पीठ खाली जळणार आहे.
आई, हे पीठ भाजण्यासाठी किती वेळ लागतो?
तीस मिनिटं लागतील आपल्याला, अर्धा तास.
आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपण असं एक एक दोन दोन मिनिटाला आपण थोडं थोडं तूप टाकून घेणार आहोत. तूप खूप जास्त टाकायचं नाही. आपण यात थोडं मीठ टाकून घेणार आहे, म्हणजे आपले लाडू असे जास्त चिकट होणार नाही. आणि कोणत्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकल्याने चव छान येते. आता आपण परत तूप टाकणार आहे. आपल्याला हे काही पूर्ण नाही संपवायचं, शेवटपर्यंत बघायचं, मग नंतर वाटलं तर पूर्ण टाकून द्यायचं, पण तोपर्यंत थोडं थोडंच टाकायचं आहे भाजेपर्यंत.
आई, आपण हे तूप का बरं थोडं थोडं करून टाकतो, एकत्र का नाही टाकत सगळं?
थोडं थोडं टाकलं तर छान भाजलं जातो आणि जर एकदम आपण सर्व टाकलं तर पूर्ण पीठ एकदम तयार होतं गोळा, त्यामुळे थोडं थोडं टाकूनच भाजायचं. आता आपण हे केसरचं दूध टाकणार आहे. तुम्ही पाणी टाकलं तरी चालेल आणि हे दूध टाकल्याने ना थोडंसं पीठ आहे ना असं फुलायला सुरुवात होते. आणि आता आपण परत हे टाकून पाच दहा मिनटं भाजून घेणार आहोत.
बघा, आपलं पीठ खरपूस असं भाजलेलं आहे.
आता अशा प्रकारे आपण हे पीठ भाजून घेतलं. मला कमीत कमी अर्धा तास लागला हे पीठ भाजायला. आता हे बघा, हे छान झाले. आता आपण याला परातीमध्ये थंड करायला टाकू ठेवू आणि मग थंड झालं का त्यात साखर मिक्स करू. हा, धर.
आपण आता ते थंड करायला काढून घेतलंय, तर त्याच्या गाठी झालेल्या आहेत त्या आपण गरम असतं त्याच्यामुळे स्मॅशरने तुम्ही त्या फोडून घेऊ शकता.
थंड झाल्यावर ते होणार नाही,
थंड झाल्यावर त्या गाठी सुटणार नाही, त्याच्यामुळे त्या गरम असतानाच तुम्ही काढून घ्या.
गरम येतो खूप. आता अशा प्रकारे आपलं हे पीठ थंड झालेलं आहे. त्यात आता आपण पिठी साखर टाकून घेऊ. अगोदर थोडेसे ड्रायफ्रूट टाकू, थोडी वेलदोड्याची पूड टाकू, अर्धा चमचा. आणि आता ही थोडी थोडी साखर टाकून आपण मिक्स करून घेऊ. आता असं दोन्ही हातावर धरायचं आणि असं करायचं म्हणजे छान मिक्स होतं. आपलं हे पीठ आता थंड झालं. थंड झाल्यावरच आपण साखर टाकायची आणि कधी वाटलं आपलं बा पीठ पातळ झालं तर आपण परत पीठ भाजून टाकू शकतो. आता आपण ही साखर मिक्स करून घेतली आहे. आता आपण लाडू बनवायला सुरुवात करू. आता तुम्ही छोटे किंवा मोठे असे तुमच्या आवडीनुसार करा.
तर अशा प्रकारे मस्त असे बेसनाचे लाडू हे आपले तयार झालेले आहे. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करून बघा आणि आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा की कशी झाली आहे ते. आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बाकी व्हिडिओसाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मेन्शन केली आहे, ती नक्की चेकआउट करा. धन्यवाद.
धन्यवाद.